हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर हे इकडे आम्हाला टाटा बाय बाय करतात, कारण आम्ही निघालो आहोत. माझ्या सख्या चुलत मामाच्या मुलाचं लग्न आहे. तसं तर 2 दिवसापूर्वीच मामीने फोन करून या म्हणून सांगितलेलं, पण दादाचे क्लास, आरूची ट्युशन क्लास, शाळा, त्यामुळे पॉसिबल झालं नाही. यांची शाळा असते मग त्यामुळे. आणि सध्या आजची तारीख म्हणजे 30 तारीख, मोस्ट वॉन्टेड म्हणजे खूप सारी म्हणजे लग्नाच्या आज लग्न होते 30 तारखेचे, त्यामुळे गावातच लग्न होतं आपसिंग्यामध्ये. मग माझं सगळं आवरलेलं, अगोदर सकाळी लवकर उठले, बाकीचं सर्व झाडून त्यानंतर बाकीची सर्व कामं आटपली आणि त्यानंतर अशी रेडी झाली साडी वगैरे घालून इथूनच, कारण जाईपर्यंतच आम्हाला वेळ होऊन जाईल, तिथे गेल्यानंतर मग कधी तयार होणार, त्यामुळे घरूनच साडी घातली, कारण आम्ही रिटर्नच येणार होतो लग्न लावल्यानंतर. दुसऱ्या दिवशी आरूची शाळा, दादाचे ट्युशन क्लास वगैरे असतात, त्यामुळे आम्ही राहणार वगैरे काहीच नव्हतं. आणि पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवीगार झाडी किंवा गवत वगैरे उगवलेले दिसत असेल. तर आरूने हा ड्रेस घातला, कारण तिला असंच म्हणजे स्कूटीवरती व्यवस्थित बसता येईल त्यामुळे. आणि ध्रुव पुढे बसलेला आणि सामान पण घेतलेलं. सामान म्हणजे माझी आजी आहे, तिच्या पायाचं ऑपरेशन झालेलं, त्यामुळे मग तिला साडी वगैरे घेतलेली. तसं मी हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटून आलेले, पण त्यानंतर आता जवळजवळ 3 आठवडे झाले, त्यानंतर तिला मी पाहणार आहे, त्यामुळे साडी, त्यानंतरची ओटी वगैरे भरायची, त्यामुळे सामान घेतलेलं थोडंसं. तर आता आम्ही गाडीवर बसून आपसिंग्यासाठी निघालो आहोत. 10:30 वाजून गेले होते.
अरो जाऊ नको. ए अरो अरो अरो.
बाय.
आणि त्यानंतर बार्शीमध्येच पेट्रोल पंपावरती आलोत, कारण गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं. तर इकडे आरू आणि मी थांबलेलो आहोत. तर आता निघालो आहोत आपसिंग्याकडे जाण्यासाठी. तर खूप छान म्हणजे आज पावसाचंच वातावरण होतं, 2 दिवस तर मुसळधार पाऊस सांगितलेला. ध्रुव पुढे बसला होता आणि जवळजवळ आम्ही कात्रीजवळ आलो होतो. आता फक्त एक 3-4 किलोमीटर राहिले होते, तर घरी आलो आणि दादा इकडे फ्रेश होते. आईचं आणखीन काम बाकीच होतं, कारण आज पाहुणे रावळे आजीला पण बघायला घरीच आलेले.
अगं काल पडले आई, त्याची बोट पिरगाळ्या ती उजव्या हाताची पळताना, उजव्या हाताची तो ती तिन्ही. अगं दुखते ती, हात लावू दे. परीला दाखव की तुझी वॉच. परी पण आली, ऋतू पण. ध्रुव आहे तिथं पडलाय काल खेळताना. आरू तुझी चेन वर कर रे पिलू ऋतू, आणि ती ही पण बसव.
आरू तिची चेन वर कर रे पिलू ऋतू.
कुठं पडला रे?
काय आरू तिला टिकली लाव. अगं आजी पणजी पणजी परीची बरं वाटायला काय आता? तू कधी आली का? होय. ओके, हिला हे रेनकोट आणलाय परीला.
आणि आम्ही आल्यानंतर बहीण पण आलेली थोड्या वेळाने, परी, रुद्र आणि माझी बहीण. तर आईचं इकडे काम सुरू होतं, कपडे वगैरे तिचे धुवून झालेले आणि आजीला पाहण्यासाठी कोण ना कोण येत होतं, त्यामुळे थोडासा तिला पण कामाला लेट झालेला. तर इकडे माझी ही आजी आहे आणि ही मावस आजी. तर तिच्या कानातले होते ते मी त्याची पूर्णी वगैरे बसवून देते. आणि ह्या दोन साड्या आणलेल्या, एक बहिणीसाठी एक आजीसाठी. मग तिला जो कलर आवडेल तिने तो घेतला. त्यानंतर आता लगेचच मी आजीची ओटी वगैरे भरून घेणार आहे, कारण लग्नाला गेले तिथं पण बराच वेळ जातो, सगळे नातेवाईक वगैरे भेटतात, माझ्या मावश्या वगैरे, त्यामुळे. तर इकडं आजी परीला बोलवते आणि ही मावस आजी, आरू आणि ध्रुव पण नाही, ध्रुव तिकडे बसलेला, कारण तो लवकर मिक्स होत नाही नवीन माणसांमध्ये, मग त्यामुळे तो तिथेच बसलेला. तरी इकडे मी लगेच आजीला हळद कुंकू लावून घेतलं आणि हे सगळेजण आम्ही लग्नाला येणार होतो. फक्त आता मी फ्रेश व्हायची, फ्रेश होणार म्हणजे हात पाय तोंड वगैरे धुणार आणि साधा सिंपल मेकअप करणार आहे, कारण खूप कंटाळा येतो. घरचं सगळं आवरलेलं, 2-3 दिवस खूप कामात गेले आणि त्यानंतर गाडीवरून प्रवास करून आल्यानंतर खूप दगदग होते आणि लगेचच सगळं आवरून पण जायचं होतं. तर तिकडे बहिणीचं साडी घालणं सुरू होतं, कारण ती ड्रेसवरती आलेली स्कूटीवरती मुलांना दोघांना घेऊन, आणि तिला ड्रेसवरती कम्फर्टेबल होतं स्कूटीवरती येण्यासाठी, त्यामुळे ती येताना साडी घेऊन आली. तर ती आता साडी वगैरे घालून घेते, तोपर्यंत मी आजीची ओटी वगैरे भरून घेतली. आजीलाही पिंक कलरची साडी दिली, कारण आजी खूप गोरी आहे, तिला ती छान पण दिसेल. आणि माझ्या हातामध्ये आहे सेम माझ्याकडे येलो कलरची आहे, अशा 3 साड्या घेतलेल्या.
चांगलं चालायला की.
हा नाही तर बसा उगं तिथं खुर्ची फिरची भेटत नाही बघा, आता लय लोक गेले.
द्यायची तिला एक काढून, काय करावं कोणाच्यातले तर आणून, मग काय तर. ए चला, ते आपल्याला येत नाही त्याची त्यांना घालते. ए घाल रे पिलू.
आईने ग्रीन कलरची साडी घातलेली आणि बहिणीने पिंक कलरची आणि माझी अशी. तर आम्ही निघालो आहोत आता राम मंदिरामध्ये, लग्न होतं, तर अगदी 2 मिनटात मंदिरामध्ये जाऊ आम्ही. आणि हा आहे रुखवत. मी थोडीशी शूटिंग वगैरे घेतली, कारण लग्नामध्ये सगळेच येतात, भेटतात आणि शूटिंग पण मीच करायची. ध्रुव तर काहीच काम म्हणजे सुधरूच देत नाही, कारण तो नवीन माणसामध्ये लवकर मिक्सच होत नाही, त्यामुळे जेवढं जमेल तेवढंच मी शूटिंग घेते. त्यामुळे
काय करते परुलू? हा हा.
कशी घेऊन बसले बाळाला पिलू? तो बघ की. काय दुखायला म्हणजे
राम मंदिरामध्ये थोडा वेळ बसलो. मंडप होता तो पुढच्या साईडने होता, कारण आजीच्या पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे आम्ही इकडे पाठीमागेच बसलेलो. आणि ह्या माझ्या लहान मामी आहेत, ज्या की म्हणजे जे लग्नामध्ये आहेर वगैरे देतात, तर आम्ही भाच्या आहोत. भाच्यांसाठी पण आमच्या ज्या चुलत मामी आहेत त्यांनी साड्या वगैरे घेतल्या, तर हळद कुंकू लावून साड्या देत आहेत. आणि जी दिसते ती ही चुलत मावशी आहे, समोर दिसते ती चुलत मामी आहे आणि जे आहेर देत आहेत त्या सख्ख्या मामी आहेत, लहान मामी. तर आहेर वगैरे दिला आणि त्यानंतर हळद कुंकू लावून अशा पद्धतीने आहेर देतात. आणि ह्या ज्या आहेत आमच्या ज्या माझ्या लहान मामी आहेत त्यांची ही मोठी बहीण आहे. आणि जो गजरा लावलेला आणि हिरवी कलरची साडी दिसते बॅक साईडनं, तर त्या आहेत म्हणजे माझ्या चुलत मामी, ज्यांच्या मुलाचं लग्न आहे. ही आहे आईची मावशी आणि ह्या मामीच्या वहिनी आहेत.
थोडा
लग्न वगैरे लावलं, खूप घाई गडबडीमध्ये शूटिंग वगैरे घ्यायचं राहून गेलं आणि मुलांना पण खूप भूक लागलेली, कारण घरून थोडं थोडासा नाश्ता केलेला. तर अशा प्रकारचा मेनू होता आणि आई इकडे पाणी देते, कारण पोरं तहान लागलेली, खूप म्हणतात ना की इथं मुलांना तिखट खाल्लेलं.
तो का आजी पाणी आणायला, आई पाणी आणायला.
तर स्वयंपाक वगैरे खूप मस्त होता. हे आहे आमच्या गावातलं राम मंदिर. शूटिंग वगैरे करायचं राहून गेलं, कारण आम्हाला रिटर्न बार्शीला पण यायचं होतं, त्यामुळे. तर घरी आलो तर पप्पांची पण भेट झाली. त्यानंतर हे माझे मावस आजोबा आहेत, मग आजी म्हणलं ना आईची मावशी, त्यांचे मिस्टर. तर आता चेंज वगैरे करू, थोडा वेळ बसू आणि त्यानंतर बार्शीला जाण्यासाठी निघू. तर ही परीला म्हणजे आजोबांनी उचलून घेतलेलं.
ए मम्मी यायला लागले, थांब. ड्रेस चेंज करायले, साडी बदलून जायचंय ना. तुम्ही कधी जाणार अथर्व पुण्याला?
माहित नाही. 3 तारखे माहित नाही, 2 तारखेला जाईल.
2 तारखेला.
काय फिक्स नसते.
हा, फिक्स नसते. काय बोलायले ती ग? कसा दिसायला? ए, कधी जायचं रे? हा हा, आजोबा. हा.
ही सर्व जी मुलं दिसत आहेत ती माझ्या मामाची आहेत. चार जी आहेत ती माझ्या सख्या मामाची आणि बाकीची चुलत मामाची मुलं आहेत. आणि माझ्या दोन्ही मामांना दोन दोन मुलंच आहेत, त्यामुळे जास्त मुलंच दिसतील तुम्हाला इकडे. तर सर्वजण आम्ही गप्पा मारत बसलेलो, तोवर आवरलं आणि निघायचं होतं, पण खूप मोठी म्हणजे काय म्हणतात हवा पण सुटली, आभाळ पण आलेलं, त्यामुळे पप्पा म्हणले की थोडा वेळ थांबा आणि हवा वगैरे बंद झाली तर त्यानंतर निघू. आणि हे जे पंचपाळ आहे ते बाकीच्यांना पण गिफ्ट म्हणून दिलेलं आणि आम्ही ज्या भाच्या होतो त्यांच्यासाठी साड्या तर आता बहिणीने पण आवरलं, तिने ड्रेस वगैरे म्हणजे साडी चेंज करून ड्रेस घातला, कारण तिला पण स्कूटीवरती उस्मानाबादला जायचं होतं, म्हणजे धाराशिवला जायचं होतं. तर आता ती निघाली आहे, तोवर मी आईचं कपाट वगैरे आवरलं. पण आम्ही गेलो गौडगावमधून रिटर्न वापस आलो, कारण खूप मोठा पाऊस सुरू होता आणि ध्रुव शांत बसलेला. तर हे दुसऱ्या दिवशीचं शूटिंग वगैरे आहे. तर आता आम्ही बार्शीला जाण्यासाठी निघालो आहोत. तर आजचा vlog असा होता, कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. video आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.